सो हे गाईस, Mala Mummy YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज 12/5/2024 रोजी आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर बोईसर या ठिकाणी जाहीर सभा त्यांची इकडे लावण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे माझ्यासाठी आणि तुमच्या सर्वां बुद्धिस्ट बांधवांसाठी माझ्या घरी बाळासाहेब आंबेडकरचे पाय लागणार आहेत, म्हणजे मी त्यांना भोजन ठेवलेलं आहे माझ्यातर्फे. तर बघा, आज मला असं कुठेतरी वाटेल की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकाराचे ऋण थोडे तरी फेडू शकले, म्हणून खरंच मला फार आनंद आहे. आणि अशा मी बुद्धिस्ट कुटुंबात जन्म घेतल्यामुळं डबल आनंद आहे मला की बुद्धिस्ट कुटुंबामुळे मला आज आंबेडकर घराणं त्यांचे पाय लागणार आहेत आणि राजकुमार आपले येणार आहेत, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. तर आम्ही त्यांना पालघर इथे घ्यायला जात आहोत. बरेच लोक आहेत, समता सैनिक दल आहे, बौद्ध महासभेचे लोक आहेत, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आणि मी तुम्हाला माहीतच आहे की पालघर जिल्हाध्यक्ष महिला वंचित बहुजन आघाडीचे आहे. तर मित्रांनो, आनंद याच्यापेक्षा कुठलाच मोठा नाही आपल्यासाठी. तर चला, आपण तुम्हाला मी घेऊन जाणार आहे पहिली ग्राउंडवर, जिथे बाळासाहेबांची सभा होणार आहे, मी तिथे तुम्हाला घेऊन जाते. तोपर्यंत तुम्ही माझी प्रतीक्षा करा. भेटूया आपण मंडपाकडे. हो ना. बाळासाहेबाला घ्यायला जात आहे. ट्रेनमधून उतरणार आहेत आमचे बाळासाहेब आंबेडकर ट्रेनमधून. त्यांना आम्ही घ्यायला जात आहे. इंजिनच्या पाठीमागचा डब्बा आहे.
नरेंद्र मोदी आता मंगळसूत्र, हिंदू मुस्लिम याकडे त्यांच्या भाषणातला प्रचार वळतोय.
ए, गाडी रेडी कर. टू व्हीलर गाडी रेडी करा रे.
आपल्या गाड्या कुठे आहेत? ए, किती वाज
हो, चला चला, घ्या घ्या.
मॅडम.
आपली गाडी आपली घेतो आपली. निघेल ना पुढे आपली. पाचबत्ती तोड ना.
बसले ना.
पाचबत्ती पुढे जातो. ते हार अर्पण करायला लागेल ना पाचबत्ती.
भेटलंच नाही काही तर बोललंच नाही. मी इकडे उभी राहते सर, मला.
ठीक आहे, चलो.
नाही, जाऊ दे, अक्काने
चल.
भाकरीच्या पण ठेवून जी आता जाय ना.
हो, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, जरा दोन.
फुलवाले टाकून
तुम्ही बसा.
नाही. तुम्ही द्या ना पहिले.
बोल पुढे.
किती जण आहेत आता?
आता तीन जण आहेत ना. शिवाताई, असं याच्यामध्ये भाकरी पण टाकायची त्याच्यामध्ये आणि काकडी.
ती ती घेतलाय बघ ती प्लेट.
आहे.
काढू नको जास्त.
तो दुसरं ताट कुठे?
दिला का? भात दिला का भात?
चल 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 चल, भाकरी.
दिला दिला.
शूटिंग घेता.
तुमचं माहेर कोकण का?
माझं माहेर
गावरान नाही, गावरान नाही आहे.
नाही.
आता ह्यावेळेस आहे.
गावामध्ये आहे.
गावरान त्याला आपण आपल्याकडे करू. ते मिळेल आपल्याकडे. आपल्याकडे दोन्ही मिळेल गावरान.
बिंदून बसायला पाहिजे.
ए,
पाणी पिणार नाही पाणी.
साहेबांना.
पाणी आहे फ्रीजरमध्ये.
गरम गरम पाणी.
गरम गरम, थोडं गरम पाणी करा का सरांना.
थोडंसं कोमट पाणी करा.
पाणी नाही,
कोमट पाणी का?
गरम पाणी द्या आपण.
भाजी गरम पाणी.
म्हणजे
ती खुर्ची दे ना बाबा. हे घ्या ना बाबू, घे.
हा हा.
दादू दादू घेऊ.
म्हणून
इथे जरा कपडा मारू ना.
हा हा, आले आले.
बाबू, इथे सरांच्या पायावर,
कपडा कपडा मारून, कपडा मारून.
सरांच्या पायावर आले.
फोटो काढा ना.
हा, दोन्ही साईड.
40 या साईडनी, 40 त्या साईडनी.
40, 40, 50, 40.
त्र्यंबक नाही.
मोखाड्याच्या
त्र्यंबक लास्ट आहे आपल्या पालघर जिल्हा, त्र्यंबकपर्यंत आहे.
मोखाड्याच्या पुढे त्र्यंबक पुढे खूप राहिलं. मोखाडपासून 20 किलोमीटर जे आहे.
त्र्यंबक नंतर मग त्र्यंबक लागतं ना डायरेक्ट.
नाही, त्र्यंबक पुढे पुढे गेलं लागतं. हां, अलीकडे त्र्यंबक आणि मोखाड्याचा जो घाट आहे त्या घाटापर्यंत.
आईला सांगू.
ए, या.
या, या, या.
नाही मागे हे सोनी ये पुढे.
ताई, गाणं तुम्ही इकडे या.
मी पण जाते.
करा असं क्रॉस करा तो असं. काय बोलू पाहिजे?
साहेब इथे का?
साहेब, साहेब.
नाही, असंच काढताय.
ते 2 मिनिट सरकून उभे तुम्ही थांबा.
इथे उभे राहा.
फोटो काढा, फोटो काढा.
फोटो पण काढा. ए शिल्पा कुठे आहे? पुढे ये, शिल्पा पुढे ये.
सागर भाऊ.
नको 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 नको.
हा, फोटो घ्या.
साहेब, एक फोटो.
दादा, एसी फुल कर.
हा, डायरेक्ट.
संदीप जा.
म्हणजे त्यांच्या जाऊया ना.
असं वाटतंय ना, तुमचे उमेदवार विड्रॉ करा, भारतीय जनता पक्षाला आम्ही हरवायला ह्या ठिकाणी बसलेलो आहोत, एवढं लक्षात घ्या. काही असणारे आंबेडकरी चळवळीमधली बांडगुळ आहेत, आहेत ना बांडगुळ, त्यांनी आता हळूच सुरुवात केलेलं आहे. हे निवडून आले तरी काय करतील? अरे बाबा, ज्यांना तुम्ही निवडून दिलं त्यांनी तरी काय केलं एवढं सांगा ना. त्यांनी काय दिवे लावले? त्यांनी दिवे लावले असते तर तुम्ही आम्हाला दाखवले असते, हा दिवा त्यांनी लावला. पण दिवेच लावले नाही तर तुम्ही काय दाखवणार आहात? तेव्हा ही जी बांडगुळं आहेत ही पाकिटमार बांडगुळं आहेत, एवढं लक्षात घ्या. आणि तेव्हा ही पाकिटमार बांडगुळं जी आहेत हे आता इतरांचा प्रचार करायला त्या ठिकाणी सुरुवात होईल, पण त्यांच्यात ही हिंमत होणार नाही की ज्या पक्षाचा मी प्रचार करतोय त्या पक्षामध्ये सहभागी व्हावं, ही त्यांच्या गांडीत दम नाही, एवढं लक्षात घ्या. त्याच्यामुळे ज्यांच्यात दम नाही ते इतर मार्गानेच प्रचार त्या ठिकाणी करतील. त्यांच्यात दम असते तर त्या पक्षामध्ये सहभागी झाले असते आणि त्यांनी प्रचार त्या ठिकाणी केला असता. मित्रो,
उभं राहून घ्यायला पाहिजे ना, इथे उभं राहायचं.
एक आपण लक्षात ह्या ठिकाणी घेतलं पाहिजे की मोदी म्हणत होता मी 400.
काय कामाची नसते.
कालचाच देशाचा सट्टा बाजार मी बघितला. त्या कालच्या सट्टा बाजारमध्ये
पोराचं तोंड
भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या मित्र पक्षाला धरून सट्टा बाजारवाल्यांनी 290 जागा दिल्यात, एवढीच असणारी परिस्थिती आहे.
1 तारखेपर्यंत ते 230 240 पर्यंत येतील याची मला खात्री आहे. याचं कारण की ही निवडणूक आम्ही राजकीय पक्ष जरी लढत असलो, तरी खऱ्या अर्थाने ही निवडणूक भारतीय जनता पक्ष आणि जनता अशीच झालेली त्या ठिकाणी दिसते. जनतेलाच आता असताना भारतीयामध्ये प्रवेश करा, सहभागी व्हा, नाही झालात तर तो बोलला नाही, मी बोलतो, ती आज जेलाची दारं तुमच्यासाठी मोकळी आहे. हे घाबरतात आहेत कशाला? कालच आपण बघत असाल की केजरीवालनी म्हटलं की बीजेपी पुन्हा आली तर आम्ही जेलमध्ये जाऊ. ही वस्तुस्थिती आहे, मी नाकारत नाही. आणि म्हणून आम्ही यांना म्हणत होतो की बा आम्ही असं एक वातावरण तयार केलेलं आहे, तुम्हाला जे वातावरण करता येत नाही ते वातावरण आम्ही तयार केलेलं आहे. मग ते इलेक्ट्रल बॉन्डच्या संदर्भातलं असेल किंवा हे जे कोविडच्या कालावधीमध्ये रेमडेसिवीर नावाचं असताना औषध देण्यात आलं होतं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार झाला होता. WHO he G world health organisation जी आहे, WHO he G world health organisation आहे, त्यांनी असताना वॉर्निंग काढली होती की कोविडमध्ये रेमडेसिवीर त्या ठिकाणी देऊ नका. त्यांनी बॅन केलं होतं, जगभर त्याचं बॅन झालं, पण भारतात बॅन झालं नाही. भारतात का बॅन झालं नाही? तर झायडो नावाची असणारी कंपनी, गुजरातमधली कंपनी मॅन्युफॅक्चर करत होती. त्यांनी 18 कोटीचे इलेक्ट्रोल बॉन्ड खरेदी केले, भारतीय जनता पक्षाला दिलं, बॅन उठला आणि रेमडेसिवीरचा ब्लॅक चालायला लागला, अशी परिस्थिती आहे. मित्रो, जगाचं संघटन असं म्हणतंय की ह्या गोळीमुळे शरीरावरती परिणाम होणार आहेत, किडनीवरती होणार आहेत, लिव्हरवरती होणार आहेत, हार्टवरती होणार आहेत, इतर शरीराच्या भागावरती होणार आहेत, म्हणून देऊ नका असं त्यांनी आदेश काढल्यानंतर सुद्धा या देशाचा पंतप्रधान तिथे परवानगी देतो आणि ती सरस विकल्या जाते, अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की पक्षनिधीसाठी माणसं मेली तरी चालतील, पक्षनिधीसाठी माणसं मेली तरी चालतील, असं असणारं धोरण आहे.
म्हणजे माणसाची किंमत नाही तर पक्षाला निधी किती येतो याचं असणारं महत्त्व जे आहे. पंतप्रधानाचं असणारं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय होतं, आश्वासनाचंच कार्यालय होतं, सहानुभूतीदाराचं कार्यालय होतं, मदतीचं कार्यालय होतं. ते कार्यालय राहिलं नाही, ते वसुलीचं कार्यालय झालं, हे आपण लक्षात घ्या. त्यांनी नागरिकत्व सोडलं ह्याच्यासाठी, कारण का नुसते बाहेर गेले असते तरी त्यांच्यावरती कारवाई झाली असती. त्यांनी नागरिकत्व सोडलं याचं कारण की मग भारतीय कायद्याच्या बाहेर तुम्ही जाता. पार्लमेंटने मंजूर केलेला कायदा किंवा विधानसभेने मंजूर केलेला कायदा त्याच्या बाहेर तुम्ही जाता, मग तुमच्यावरती भारतीय कायदा लागत नाही. आणि तुमच्यावरती भारतीय कायदा लागत नाही म्हणून त्यांनी असणारं नागरिकत्व सोडलं, हे आपण असणारं लक्षात घ्या. म्हणजे भारतीय जनता पक्षाला राज्य करायला आपण असणारा संधी दिली होती, पण त्यांनी ही संधी या ठिकाणी राज्य करण्यासाठी वापरली नाही, तर लोकांना धमक्या देत वसुली कशी करता येईल ही त्याच्यातली असणारी बाब आहे. त्याच्यापैकी काही जणांना आम्ही असताना विचारलं की बा तुम्ही गेलात का सोडून, तर ते असं म्हणत होते की आमची बापदाद्याची कमवलेली जी इज्जत आहे, बापदाद्याची कमवलेली जी इज्जत आहे, ही इज्जत माटी मोल होता कामा नये. या माणसाला आमचा भरोसा नाही, कधी धाडी घातल्या असत्या, धाडी घातल्या असत्या तर आमची असणारी इज्जत मातीमोल गेली असती आणि आमची इज्जत मातीमोल होऊ नये म्हणून आम्ही असणारं या देशाचं नागरिकत्व सोडलं. आणि ते नागरिकत्व सोडलं ह्याच्यासाठी कारण का ह्याच्या कायद्याच्या बाहेर आम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. म्हणजे जो आणि सोडून गेलाले हे मुसलमान होते का? हे सोडून गेलेले ख्रिश्चन होते का? तर अजिबात नाही. हे सगळे सोडून गेलेले हिंदू होते. हे गरीब होते का? तर अजिबात नाही. प्रत्येकाची मालमत्ता ही किमान 50 कोटीच्या आसपास होती, अशी परिस्थिती आहे. म्हणजे या देशातला श्रीमंत, या देशातला असणारा श्रीमंत, त्याच्याकडची असणारी ही मालमत्ता, वसुली करण्याची मालमत्ता, त्या वसुलीला भिवून ही माणसं असणारं नागरिकत्व सोडून देशाला सोडून गेली, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे जे भारतीय जनता पक्ष म्हणत होतं की आम्हाला असणारा भारताला हिंदू राष्ट्र करायचं आहे, आम्हाला असं हिंदू राष्ट्र करायचं, ते हिंदू राष्ट्र तर सोडूनच द्या, शक्यच झालं नाही त्यांना. पण त्यांनी हिंदू समाजातल्या माणसांना देशाबाहेर आणि नागरिकत्व सोडायला लावलं, ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येत नाही. विकास केला असं म्हणतात, कोणाचा विकास? आज आदिवासी पाडे जसेच्या तसे आहेत. या देशामधलं कुपोषण आदिवासींचं जे आहे ते तसंच्या तसंच चाललंय. मग ते गुजरातमध्ये असेल किंवा नंदुरबारमध्ये असेल किंवा असणारं पालघर जिल्ह्यामध्ये असेल, जसंच्या तसं आहे, ते काही थांबलेलं नाही.
सर्वांना विनंती आहे, गडबड करू नका, घाई करू नका या ठिकाणी. आणि आपण आज सर्वांनी कृपया करून यापुढे वेळेचं भान ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आपण कोणत्याही सभा अटेंड करू तर वेळेवरच राहणं अपेक्षित असेल आपल्या सर्वांकडून. आपण सर्व एवढ्या कडाक्याच्या उन्हामध्ये या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर या ठिकाणी आपण सर्वांनी सर्व वसई विरार पालघर जिल्ह्यामधील सर्व